अशा एकाच वेळेला अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही पण ते माणसाचे डॉक्टर नाही परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत आणि राजकारणाचे डॉक्टर नाही राजकारणाचे ऑपरेशन करणारे सर्जन आहे पण काही सर्जन हे कधी ऑपरेशन करतात कळत नाही तसं त्यांचं ऑपरेशन कळत नाही श्री डॉक्टर हसन अस, मुश्रीफजी जे या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री आहेत व्यासपीठावर उपस्थित मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे सांगलीचे आमदार सुधीरजी गाडपी विधानपरिषद आमदार श्रीजी रायकोडे व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद्मागजी जगताळे जनसुराज्याचे अध्यक्ष राज्याचे समीर कदम भारतीय जनता पार्टीचे खूप जुने नेते आणि पश्चिम महाराष्ट्राचे संघटना मुख्य देशपांडे व्यासपीठाला सर्व मान्यवर कार्यक्रम खूप लांबला आहे आणि ते व्यासपीठाल सर्व मान्यवर या महाविद्यालयात शिकवणारे प्राध्यापक पर। या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी नागरिक बंधवने वगैरे साधारणतः अशा कार्यक्रमामध्ये मला सिनियर म्हणजे शेवटी बोलायला मिळते मग मी एक वाक्य बोललो की माझं भाषण संपू शकतं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे आहे तेच मला म्हणायचं होतं त्याला संस्कृतमध्ये ममा म्हणतात या सगळ्यांच्या भाषकांना ममा पण असं मी म्हटलं मला तुम्ही पुन्हा बोलवणार नाही म्हणून जिल्ह्याच्या पालकमधून अतिशय दोन मिनिटं आश्वासक किंवा आश्वासन म्हणून भविष्यातले मी बोलेन मी माझा गुरु संपूर्ण एकतर इतके मोठमोठे आकडे मान्य मुश्रीफ साहेबांनी मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसत्या तर ते थापा मारत असं वाटलं असतं पण त्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्याला जवळून पाहतो योगायोगाने विधानसभेत एकाच ज्याला म्हणून की सीटवर दोन जणांची व्यवस्था असते तिथे आम्ही बसतो आता दोघेही कशी बसतो <laughs> <laughs> म्हणून प्रश्न मी दोघेही बसतो तेव्हा मी त्याला जवळून ओळखतो आणि जरी नव्याने ते महायुतीत आले असले हे फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातला क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी धडपड मी खूप जवळ पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे या सगळ्या योजना जे व्यवहारात आणतील व्यवहारात आणल्या आहेत याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही पालकमंत्री म्हणून यात जी जी जोड देता येईल कारण त्यांच्या खात्याला येणारा निधी हा राज्य म्हणून तर आहेच परंतु माननीय मोदीजींनी चौदाला पंतप्रधान न्यायचं ठरवलं की या देशातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नसेल असं होणार नाही म्हणजे महाराष्ट्रातला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अहिल्यानगरचा नगरचा म्हणजे पूर्वीच्या नगरचा अपवाद सोडला तिथेही त्यांनी निर्णय केला आहे तर जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांची गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस झाली आणि त्यामुळे केंद्राचा वैद्यकीय के सेवेचा आग्रह केंद्राचा वैद्यकीय सेवेसाठीचा सारखा निधी पाठपुरावा त्यामुळे यातली कुठलीही गोष्ट ती अपुरी ठेवणार नाहीत पण त्यांच्या करण्यामध्ये जिल्हा नियोजन म्हणून जी जोड द्यावी लागेल ती मी नक्की देईन शेवटी एक आपण सगळेजण अनुभवलं आहे हो की कोविडच्या निमित्ताने असं लक्षात झालं की दोन वर्ष जेवायला मिळालं नाही चालेल परंतु आपल्याला आरोग्यसेवा चांगली मिळाली नाही आणि त्या निमित्ताने आपण सगळेजण सरकार वैद्यकीय कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी डॉक्टर आणि सगळे नागरिकही या वैद्यकीय सेवेच्या बाबतीमध्ये आपण सतर्क झालेलो आहोत आणि त्याच्यातून प्रिकॉशनरी होऊ नये म्हणून जसं त्यांनी इंजेक्शनचा उल्लेख केला सुदैवाने ते इंजेक्शन ते, ते व्हॅक्सिन सुद्धा भारतातलं शोधलं गेलं पुण्यातलं शोधलं गेलं सायरस पुण्यावरने शोधलं आणि सगळ्या जगाने त्याला मान्यता दिली आणि त्यामुळे साधारणतः बाराव्या वर्षामध्ये मुलीला जर हे बाराव्या वर्षी किंवा लग्नाच्या आधी सहा महिने असे दोन ऑप्शन्स आहेत त्यात जर हे इंजेक्शन दिलं तर ब्रेस्ट आणि युटरचा कॅन्सर होणार नाही सगळ्या जगाने के ऍक्सेप्ट केलं सगळं जग हे वॅक्सिन वापरायला लागलं प्रिकॉशन होऊ नये पण दुसऱ्या बाजूने झालं तर उपचार आणि तिसऱ्या बाजूने उपचारानंतरची शुश्रूषा या सगळ्या गोष्टींची आपण सगळेजण आग्रही झालेलो आहोत आणि या सगळ्या विषयामध्ये शासन कुठेही मागे पडणार नाही असा शब्द आम्ही दोघे या राज्याचे सिनियर मिनिस्टर म्हणून आपल्याला देतो आणि त्यांनीच म्हटलं तर म्हणेन किंवा जरी अशा कार्यक्रमामध्ये येऊन अधिकाधिक हॉस्पिटल चालावं म्हणजे लोकांनी आजारी पडावं अशा शुभेच्छा द्यायच्या नसल्या की इथे येणारा माणूस बरावरच जाईल अशा प्रकारे शुभेच्छा तो माझा म्हणू शकतो एस टी पी प्लॅन भुयारी योजना कार्यरंभ तसेच वसतिगृह अंतरुग्ण बाह्य रुग्ण विभाग दुसरी कार्यक्रम अशा एकाच वेळेला अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही पण ते माणसाचे डॉक्टर नाही परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत आणि राजकारणाचे डॉक्टर नाही राजकारणाचे ऑपरेशन करणारे सर्जन आहे पण काही सर्जन हे कधी ऑपरेशन करतात करत कळत नाही तसं त्यांचं ऑपरेशन कळत नाही श्री डॉक्टर हसन मुश्रीफजी जे या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री आहेत व्यासपीठावर उपस्थित मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे सांगलीचे आमदार सुधीरजी गाडगे विधानपरिषदेचे आमदार श्रीशिरा रायकोडी राष्ट्रपट्टावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पद्माकरी जगदाळे जनसुराज्याचे अध्यक्ष राज्याचे समीर कदम भारतीय जनता पार्टीचे खूप जुने नेते आणि ने पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री देशपांडे व्यासपीठावर सर्व मान्यवर कार्यक्रम खूप लांबला आहे म्हणजे त्या व्यासपीठावर मान्यवर या महाविद्यालयात शिकवणारे प्राध्यापक या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी नागरिक बंधू आणि साधारणतः अशा कार्यक्रमामध्ये मला सिनियोरिटी म्हणजे शेवटी बोलायला मिळते मग मी एक वाक्य बोललो की माझं भाषण संपू शकतं की आतापर्यंत ज्याने ज्याने जे जे म्हटलं आहे तेच मला म्हणायचं होतं त्याला संस्कृतमध्ये ते, ममा म्हणतात या सगळ्यांच्या भाषणांना मम पण असं मी म्हटलं मला तुम्ही पुन्हा बोलवणार नाही म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री त्याने अतिशय दोन मिनिटं आश्वासक किंवा आश्वासनं म्हणून भविष्यात मी म्हणून माझं बोलून आहे एकतर इतके एक मोठमोठे आकडे मान्य मुश्रीफ साहेबांनी मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसल्या तर ते थापा मारतात असं वाटलं असतं पण त्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्याला जवळून पाहतो योगायोगाने विधानसभेत एकाच ज्याला सीटवर दोन जणांची व्यवस्था असते तिथे आम्ही बसतो आता दोहे कसे बसतो आपण <laughs> दोघे बसतो त्यामुळे मी त्यांना जवळ ओळखतो आणि जरी नव्याने ते पाहुतीत आले असले तरी फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातला क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी धडपड मी खूप जवळ पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे या सगळ्या योजना जे मा व्यवहारात आणतील व्यवहारात आणल्या आहेत त्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही पालकमंत्री म्हणून यात जी पता पता दराता दराता। आ, जी जोड देता येईल कारण त्यांच्या खात्याला येणारा निधी हा राज्य म्हणून तर आहेच परंतु माननीय मोदीजींनी चौदाला पंतप्रधान न्यायचं ठरवलं की या देशातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नसेल असं होणार नाही म्हणजे महाराष्ट्रातला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अहिल्यानगरचा नगरचा म्हणजे पूर्वीच्या नगरचा अपवाद सोडला तिथेही त्यांनी निर्णय केला आहे तर जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांची गवर्मेंट मेडिकल कॉलेजेस झाली आणि त्यामुळे केंद्राचा वैद्यकीय के सेवेचा आग्रह केंद्राचा वैद्यकीय के सेवेसाठीचा सारखा निधी आठवावा त्यामुळे याची कुठलीही गोष्ट ती अपुरी ठेवणार नाहीत पण त्यांच्या करण्यामध्ये जिल्हा नियोजन म्हणून जी जोड द्यावी लागेल ती मी नक्की देईन शेवटी एक आपण सगळेजण अनुभवलं आहे की कोविडच्या निमित्ताने असं लक्षात आलं की दोन वर्ष जेवायला मिळाले ते चालेल परंतु आपल्याला आरोग्यसेवा चांगली मिळाली नाही आणि निमित्ताने आपण सगळेजण सरकार वैद्यकीय कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी डॉक्टर आणि सगळे नागरिकही या वैद्यकीय सेवेच्या बाबतीमध्ये आपण सतर्क झालेलो आहोत आणि त्याच्यातून प्रिकॉशनरी होऊ नये म्हणून जसं त्यांनी इंजेक्शनचा उल्लेख केला सुदैवाने ते इंजेक्शन ते व्हॅक्सिन सुद्धा भारतातलं शोधलं गेलं पुण्यातच शोधलं गेलं सायरस पुरावरने शोधलं आणि सगळ्या जगाने त्याला मान्यता दिली त्यामुळे साधारणतः बाराव्या वर्षामध्ये मुलीला जर हे बाराव्या वर्षी किंवा लग्नाच्या आधी सहा महिने असे दोन ऑप्शन्स आहेत त्यात जर हे इंजेक्शन दिलं तर ब्रेस्ट आणि युटरचा कॅन्सर होणार नाही सगळ्या जगाने ॲक्सेप्ट केलं सगळं जग हे वॅक्सिन वापरायला लागलं दिस इज अिकॉशन होऊ नये पण दुसऱ्या बाजूने झालं तर उपचार आणि तिसऱ्या बाजूने उपचारानंतर जी शुश्रूषा या सगळ्या गोष्टींची आपण सगळ्या जण आग्रही झालेलो आहोत आणि या सगळ्या विषयामध्ये शासन कुठेही मागे पडणार नाही असा शब्द आम्ही दोघे या राज्याचे सिनियर मिनिस्टर म्हणून आपल्याला देतो आणि त्यांनीच म्हटलं तर म्हणेन किंवा जरी अशा कार्यक्रमामध्ये येऊन अधिकाधिक हॉस्पिटल चालावं म्हणजे लोकांनी आजारी पडावं अशा शुभेच्छा द्यायच्या नसल्या तरी इथे येणारा माणूस बरावरच जाईल अशा प्रकारे शुभेच्छा तो माझं